मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेलं माथेरान हे पर्यटन स्थळ आहे. ते आता काही दिवसांनी पर्यटकांनी गजबजणार आहे. पावसाळा आता संपलेला आहे. मात्र माथेरानमध्ये आपण जर का एक प्रश्न बघितला तर माथेरानला जो जोडणारा रस्ता आहे नेरळ ते माथेरान, तो रस्ता प्रचंड खराब झालेला आहे आणि याच्यामुळं या ठिकाणची जी चालक संघटना आहे, टॅक्सी चालक संघटना, त्यांना त्याचप्रमाणे इथे येणाऱ्या पर्यटकांना प्रचंड त्रास सहन करायला लागतोय. आता जर का आपण पाहिलं तर पावसाळा आहे तो संपलेला आहे आणि आता काही दिवसातच पर्यटन सुरू होईल आणि या पर्यटनच्या सुरू होत असताना जो माथेरानचा मुख्य रस्ता आहे तो चांगला असावा अशी माफक अपेक्षा इथल्या लोकांची आहे. सर, काय सांगाल, माथेरानच्या रस्त्याची अवस्था काय आहे?
माथेरान नेरळ माथेरान जो घाट रस्ता आहे तो फार दुरावस्था झालेली आहे. आजपर्यंत बऱ्याचशा मोटरसायकली घसरून त्याच्यामध्ये काही जणांचे मृत्यू पण झालेले आहेत. तर प्रशासनाने हा रस्ता त्वरित दुरुस्त करणे गरजेचं आहे, परंतु याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. तर त्या दृष्टीने प्रशासनाने तातडीने या रस्त्याचं रिपेअरिंग करावं, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा इशारा द्यावा लागेल.
आता जर का आपण पाहिलं तर माथेरानमध्ये प्रॉपर किती रिक्षा हे टॅक्सी चालक आहेत जे रोज अपडाऊन करत असतात, किती प्रवाशांची सहायता असते येणं जाणं?
नेरळ माथेरान टॅक्सी स्टँडमध्ये 262 टॅक्सी चालक हे आपला उदरनिर्वाह करत असतात. यामध्ये पाहिलं गेलं तर पावसाळ्याच्या आधी जी नाले सफाई होत असते ती नाले सफाईसाठी जो टेंडर काढला जातो तो टेंडरसुद्धा काढून परस्पर त्या टेंडरमध्ये कोणत्याही प्रकारचा वापर या घाटासाठी केलेला नाही आहे. यामध्ये कोणती साफसफाई केली गेलेली नाही आहे. जो मेंटेनन्स होतो तो सुद्धा मेंटेनन्स होत नाही आहे. त्यामुळे रस्त्याची दुरवस्था खूप मोठ्या प्रमाणात खराब झालेली आहे आणि याच्यामध्ये अनेक अशा लोकांचे प्राण गेलेले आहे. याला कारणीभूत पूर्णपणे प्रशासन आहे.
आपण जर का पाहिलं तर या ठिकाणची दुरावस्था झालेला प्रशासन कारणीभूत आहे आणि हे पर्यटन हंगाम सुरू होण्यापूर्वी लवकरात लवकर रस्ता सुस्थितीत आणावा, अन्यथा इथले जे टॅक्सी मालक चालक संघटना आहे ती उग्र आंदोलन छेडणार असा इशारा देण्यात आलेला आहे. Sachin Kadam, Saam TV, Raigad.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.